कसं आहे माहिती आहे का, कुठं फिरायला जाण्याचा प्लॅन ठरला तर मध्येच काही जण म्हणतात चला गोव्याला जाऊ, चला गोव्याला जाऊन गोव्याला जाऊन मस्त एन्जॉय करू. मग आता गोव्याला जाण्यासाठी काय काय कारणं असतात हे काय वेगळं सांगायची गरज नाही, कारण की गोव्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी एकतर दारू स्वस्त मिळते, समुद्र पाहायला मिळतो आणि समुद्रामध्ये आंघोळ करणाऱ्या त्या छोट्या छोट्या कपडे घालणाऱ्या महिला पाहायला मिळतात. मग त्या ठिकाणी पबमध्ये जाता येतं, क्लबमध्ये जाता येतं, कसिनो खेळता येतो आणि वेगवेगळ्या एन्जॉय त्या ठिकाणी करता येतो. असं बरेच जण डोळ्यासमोर ठेवून गोव्यामध्ये जात असतात. पण मात्र आता ज्या पद्धतीनं गोव्यामध्ये जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती तीच संख्या आता कुठंतरी कमी होतीये आणि लोक आता गोव्याला न जाता थायलंडला जायचा विचार करू लागले आहेत, कारण की गोव्यापेक्षा जास्त मजा थायलंडमध्ये येत आहेत असं काही जण थायलंडमधून वापस आल्यावर सांगू लागले आहेत. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, खरंच गोव्याची मज्जा कमी झाली आहे का आणि थायलंडची क्रेज मोठ्या प्रमाणात वाढली आहे का, हेच आपलं या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, पहिले कुठं फिरायला जायचा प्लॅन झाला तर एकतरी मित्र किंवा एकतरी आपल्या जवळचा व्यक्ती असा असायचा की ते म्हणायचं सगळ्यात पहिले गोव्याला जाऊ. आता गोव्याला कसं आहे, एक तर उन्हाळ्यात जाऊन फायदा नाही, एकतर हिवाळ्यात थर्टी फर्स्टच्या टायमाला, नाहीतर मग आता जो धुलीवंदन आहे या सीझनमध्ये, कारण की गोव्याचं शिमगो म्हणजे होळी ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खेळली जाते आणि एक गोव्यामध्ये होळीची वेगळीच मजा असते. आता ते आपण गोव्यामध्ये गेल्यानंतर पाहू शकतो. परंतु उन्हाळ्यामध्ये गोव्यामध्ये आधीच एवढी गरमी होती, घाम निघतो आणि त्यानंतर त्या बीचवर जाऊन काय करायचं हे सगळे विविध कारणं गोव्याचे आहेत. पण मात्र गोव्याकडं जाण्याचा दृष्टिकोन लोकांचा आता बदलत चालला आहे, कारण की गोव्यामध्ये फसवणुकीचे प्रमाण जरा वाढत चाललेत असं सुद्धा बरेच जण सांगायला लागलेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुम्ही टॅक्सीनं जात असाल, स्कूटीनं जात असाल, एखाद्या हॉटेलमध्ये राहत असाल, फिरायला जात असाल तर त्या ठिकाणी फसवणूकच सगळ्या ठिकाणी होईल असं सुद्धा काही जण सांगतात. पण मात्र फसवणूक करणाऱ्यांपेक्षा चांगले लोकही त्या ठिकाणी भरपूर आहेत, पण मात्र चांगल्या लोकांना चांगले लोक भेटत नाहीत असं सुद्धा काही ठिकाणी आढळून येतं. आता ज्या पद्धतीनं गोव्यामध्ये फसवणुकीचे प्रमाण वाढत चालले त्यामुळं काही जण गोव्याला न जाता थेट आता थायलंडला जाण्याचा विचार करू लागले. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तेच तेच गोवा बघायचं, तेच तेच गोवा बघायचं, गोव्यामध्ये एकतर तेच तेच डबल डबल बघून काय फायदा नाही, ज्या पद्धतीनं दाखवलं जातं त्या पद्धतीने त्या ठिकाणी काही घडत नाही. पण मात्र थायलंडला सगळंच आहे, एकतर त्या ठिकाणी दारू स्वस्त आहे, पब आहेत, क्लब आहेत आणि रेड लाईट एरिया आहे, सगळं खुल्लम खुल्ला आहे. त्या ठिकाणी काही प्रतिबंध त्या ठिकाणी नसल्यामुळं अनेक जण आता थायलंडला जाण्याचा विचार करतात. पण मात्र थायलंडला जाण्याचा विचार करतायत तर मग थायलंडला जाण्यासाठी नेमका किती खर्च येतो असा सुद्धा प्रश्न अनेकांना पडतो. मग थायलंडला जाण्याचा जर विचार करत असताना तर तीस चाळीस हजार रुपयाचा चुरडा नक्कीच त्या ठिकाणी होणार आहे.
कारण की विमानाचं तिकीटच अकरा हजारपासून बारा हजार चौदा हजार असं वेगवेगळे तिकीट आहे जर ते काही दिवस अगोदर बुक केलं तर. आणि जर तुम्ही एखाद्या ट्रॅव्हल कंपनीसोबत एखाद्या एजन्सीसोबत गेलात तर तुम्हाला पस्तीस चाळीस पन्नास साठ हजार रुपयाचंसुद्धा पॅकेज मिळतं. मग तिथे किती दिवस थांबताय, किती दिवस राहताय, त्याच्यामध्ये काय काय दाखवणार आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये ठेवतायत, याच्यावर ते त्यांचं बजेट असतं की ते किती दिवसाचं आहे कसं आहे हे त्याच्यावर डिपेंड असतं. पण मात्र तुम्ही इंडिव्हिज्युअल जर स्वतः जात असाल, चार पाच मित्रजणांचा ग्रुप करून जात असाल तर ते सुद्धा परवडतं. कारण की थायलंड हे महाग आहे, पण एवढंही महाग नाही की ते आपल्याला परवडणार नाही, एवढंही काही महाग त्या ठिकाणी नाही असं आपल्या ठिकाणी लक्षात येतं. मग आता मुंबईहून जायचा जर आपण विचार केला की थेट मुंबईवरून बँकॉक सुवर्णभूमी एअरपोर्टला उतरायचं, एअरपोर्टहून उतरलं की बँकॉक बघायचं. बँकॉक एकदम बघण्यासारखं आहे, एकदम मुंबईसारखी सिटी आहे, फर्स्ट क्लास आहे. त्यानंतर पटाया आहे, पटाया बीच आहे आणि पटायामध्ये बऱ्याच ठिकाणी रेड लाईट एरियासुद्धा आहेत आणि ते एकदम खुल्लम खुल्ला त्या ठिकाणी चालतात. आणि रात्र झाली की एकदम रंगीबिरंगी लाईटं लागतात, छोटे छोटे कपडे घातलेले लोक इकडून तिकडून तिकडून इकडून फिरत असतात. आणि हे सगळं चित्र त्या ठिकाणी असल्यामुळं आणि सगळंच खुल्लम खुल्ला असल्यामुळं बरेच जण थायलंडला जाण्याचा विचारसुद्धा करतायत. पण मात्र आपला देश सोडून दुसऱ्या देशात जाणं योग्य आहे का? त्या ठिकाणी जाऊन अशा पद्धतीनं लफडे करणं, एन्जॉय करणं योग्य आहे का? असा देखील प्रश्न काही जण उपस्थित करतायत. पण मात्र ज्या पद्धतीनं पहिले गोव्याचं क्रेज वाढलं होतं त्याच पद्धतीनं आता थायलंडचं क्रेज लोकांच्या मनामध्ये वाढू लागलं आहे, असं चित्र एक आपल्याला सध्या तरी दिसतंय. आता खरंच अशा पद्धतीनं लोकांचं मन तिकडं वळालं आहे का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.